मी एक गणपतीचं भजन सादर करते. उद्या चतुर्थीला मंदिरी जाईन, उद्या चतुर्थीला मंदिरी जाईन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. उद्या चतुर्थीला मंदिरी जाईन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. रूप तुझे सुंदर गजानन, हिरे जडित मुकुट दिशे शोभून. रूप तुझे सुंदर गजानन, हिरे जडित मुकुट दिशे शोभून. हळूहळू चाले मूषक वाहन, हळूहळू चाले मूषक वाहन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. विघ्न हरता सुख करता हात जोडिते, विघ्न हरता सुख करता हात जोडिते. ध्यानी मनी स्वप्नी देवा तुझी मूर्ती पाहते. लाल फूल दुर्वांकुर चरणी वाहिन, लाल फूल दुर्वांकुर चरणी वाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. एकवीस मोदक तुला देईन, एकवीस मोदक तुला देईन, अष्टविनायकाचा नवस फेडीन. वक्रतुंड महाकाय करूया नमन, वक्रतुंड महाकाय करूया नमन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. उद्या चतुर्थीला मंदिरी जाईन, उद्या चतुर्थीला मंदिरी जाईन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन, देव गजानन डोळ्यान पाहिन. धन्यवाद.